लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पाचोरा शहरात भाजपा महायुतीच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ, शिवसेनेचे आमदार किशोरआप्पा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अमोलभाऊ शिंदे, रिपाईचे विनोद अहिरे यांच्या नेतृत्वात शहरात प्रचार रॅली काढण्यात आली. सकाळी नऊ वाजता शहरातील शिवतीर्थ येथून रॅलीला सुरुवात केल्यानंतर श्री कैलादेवी मंदिरात प्रचाराचा नारळ फोडल्यावर हिंदू प्रतापसूर्य महाराणा प्रताप प्रतिमा व त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे तसेच रिपाईच्या उत्स्फूर्त कार्यकर्त्यांनी जय भवानी जय शिवाजी महायुतीच्या गगनभेदी घोषणांनी शहर दणाणून सोडले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला तसेच महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर शहरातील स्टेशन रोड, देशमुखवाडी, बाहेरपुरा, गांधी चौक, जामनेर रोड, भाजी मार्केट या मार्गावरून ही प्रचंड रॅली महायुतीच्या संपर्क कार्यालयावर पोहोचली. यावेळी स्मिताताई वाघ यांच्या समवेत आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या सुविद्य पत्नी माजी नगराध्यक्षा सुनीता पाटील, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, युवा नेता सुमित पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, शिवसेना शहर प्रमुख सुमित सावंत, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष शिवदास पाटील, पल्लवी अमोल शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभागीय युवती अध्यक्षा अभिलाषा रोकडे, शिवसेना तालुका प्रमुख सुनील पाटील, परेश पाटील, गोविंद शेलार, सुनील पाटील, नंदू सोमवंशी, दीपक माने, बंडू चौधरी, माजी जीप सदस्य डी एम पाटील, सदाशिव पाटील, हिम्मतसिंग निकुंभ, समाधान मुळे, भाजपा महिला तालुकाध्यक्ष सुनीता पाटील, शिवसेना महिला आघाडी तालुकाध्यक्ष नंदा पाटील, ज्योती चौधरी यांच्यासह अनेक आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह मोठा जनसमुदाय.